हॅलो फ्रेंड, नमस्कार. तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये, Shivani Jalna या youtube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना तर माहीतच आहे शेतातले कामं चालू झालेले आहे आणि तर आपले व्हिडिओ पण काय येत नाही तुमच्या सगळ्यांना तर माहीतच झाले, कारण काम आहे. व्हिडिओ बनवला नाही होत, व्हिडिओ एडिटिंग करणं नाही होत. आजचा व्हिडिओ डायरेक्ट दोन चार दिवसांनी एडिट होतो, म्हणजे खूप काम आहे, तर कामामुळे काहीच करणं नाही होत. तर मित्रांनो, आता भरतला जायचं आहे बाहेरगावी शाळेमध्ये, तर आम्ही त्याला बाहेरगावी टाकलेलं आहे आता शाळेत. तर आता भरतला जायचं आहे हॉस्टेलला. तर आता तो चला तर कसं तरी होईल, त्याला जायचं आहे उद्या. तर त्याच्यासाठी आता सगळे काही सामान व्यवस्थित ठेवलेलं आहे, त्याची बॅग भरून ठेवली, पुस्तक दप्तर सगळं काही सामान त्याचं आणून ठेवलेलं आहे. तर आता राहिली त्याची पेटी द्यायची, तर आता आम्ही पेटी द्यायलो. तर चला मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांना दाखवते की कसं पेटी ते ते आहे. तर तर हे बघू शकता मित्रांनो, इथं बसलेला आहे भरत. भरत हॉस्टेलला चालला तो.
हा.
तर मित्रांनो, हे बघू शकता, ही आणली मामाने पेटी बाहेर.
जुनीच पेटी आहे.
तर मित्रांनो, ही ना जुनीच पेटी आहे, कारण घरातलीच पेटी आहे आणि चांगली आहे ही. हे बघू शकता, एवढीच लागत असते हॉस्टेलला, म्हणजे छोटीशी नाजूक.
उघड पण याच्यात ते पहिले हे
तर हे बघू शकता, या पेटीमध्ये ना पहिले आमचे कागदपत्र आहे सगळे, मग इम्पॉर्टंट कागदपत्र आहे.
थांबा, व्यवस्थित ठेवती. आता हे कुठं ठेवायचे?
तर हे बघा, भरत नाही टेन्शन, हे सगळं बघण्यासाठी कसं पळायला लागलं. मी सुद्धा असं काही पेटी
काढ नको ना.
हे देखो ताजमहल.
वगैरे काढलं तर मी त्याच्यात जाऊन बघते. वा, ताजमहल कोणी आणलं ते?
पप्पाने
आणि ते तर मित्रांनो, हे ना मामाने आणलेलं आहे.
ते कुठे गेली होती?
मी सहलला गेले ते, मला वाटतं मी हे आणलं होतं मोठं
हा, हे आणलेलं आहे.
छोटं ते नाही, हे ना दादाने का कोणतं रांजरीने आणलं असं, मी नव्हतं आणलं, मोठं आणलं होतं.
दादा कोणचं आहे मोठे वाटतं है ना?
तर मित्रांनो, हे बघू शकता, हे ना खराब झालं, हे पाणी
ते मोठं कोणतं शिवांजली?
शेतीत मोठं
कसं झालं माहिती.
ते मोठं ते
मोठं
हे बघ, हे ओरिजिनल आहे थोडं. तर मित्रांनो, हे आहे ताजमहल.
आणि डुप्लिकेट
आग्राच आहे.
कुठं ताजमहल कुठे आहे?
आग्रा.
आग्राला आहे. आणि कुतुब मिनार, कुतुब मिनार कुठे आहे?
ए दी ठेवून ते डबल एक होतं त्याच्यात. ते नाही नाही, पन्नी मध्ये साईबाबाचं हे होतं ना
भरत, कुतुब मिनार कुठे आहे?
काय
काय माहिती,
मूर्ती.
एक मूर्ती गजानन बाग महाराष्ट्र. हे बघू शकता मित्रांनो.
हा शिवाजी याच्यात
हे सगळं याच्यात ठेवलेलं आहे.
तर हे ना पेटीमध्ये ठेवलं. हा इथं स्टॅम्प.
इकडे दी ती मुलगी ना.
तर हे आहे मित्रांनो माझ्या आजीचं. तर माझी आजी ना म्हणजे पहिले ना बचत गटाची अध्यक्ष होती.
ते नाव वाचलं.
तर हे शिक्का
उलटच दाखव.
ते नाव
उलटाच कळत नाही का,
<laughs> उलट एक चॅलेंज आहे.
जा ते उमटला तर ते सरळ दिसतो.
याच्यातलं उलट नाव असं दाखव आणि हे बरोबर नाव कमेंट मध्ये सांगा मग.
याच्यात गावाचं नाव आहे.
असू दे ना मग.
तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना एक प्रश्न होता की मी कुठं राहते, तर या स्टॅम्पमध्ये गावाचं नाव आहे.
हा
तर चला लवकर लवकर या या शिक्क्यामध्ये कोणतं नाव दिसत दिसतं तुमच्या सगळ्यांना, कोणत्या गावाचं नाव दिसतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी याच गावामध्ये राहते, तुमच्या सगळ्यांना आता माहिती झालं. एक चॅलेंज आहे, आता हे ओळखून दाखवा कोणत्या गावात राहते मी. तर हा बघू शकता तुम्ही, व्यवस्थित बघा. मामा दिसतं ना व्यवस्थित?
हा खाली कर.
हां, तर मित्रांनो ओळखा. बरोबर. तर मित्रांनो बघू शकता आम्ही ना भरतला आता हीच पेटी द्यायला लागलो. चांगली आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे अशी थोडी छोटी आहे, थोडी अशी इतकी उंच लागत होती, पण ही चांगली आहे. म्हणजे याच्यामध्ये सामान बसन आणि त्याला बॅग बॅगसुद्धा दिलेली आहे. तर म्हणजे बसून जाईन असं एवढं सगळं काही सामान. आणि आता तो पहिल्यांदा सगळ्यांपासून लांब चालला शाळेत शिकायला, खूप वाईट वाटतं.
इथं ठेवलं ना मला, मी कसं बसू मग?
ते काय आणलं?
काय माहिती काय काय
ते काय आणलं ते तुझे कागदपत्र आणले का तू?
अरे तो फाईल कशाला आणली ती आता?
फाईल कशाला आणली?
भाऊ.
बघा हे असे कुटाने करते. आता तुमचे सगळे तुझे इम्पॉर्टंट कागद त्याच्यामध्ये जाईन बरं का.
भरत ते कशाला आणलं तो सांग आधी.
दुसरं
तो सर्टिफिकेट कशाचं आहे ते दाखव. ते ते मागचं मागचं भेटलेले.
कुठे लंगडी? हा हे भेटलेलं आहे लंगडीला.
खो खो.
इथं लंगडी.
कबड्डी.
किती आहे सगळे?
कबड्डी मध्ये.
हे आहे कबड्डीमध्ये.
ह्या वर्षीचे आणलेच नाही.
हे खो खो.
या वर्षीचे तर आणलेच नाही. हे आहे Kho kho,
आठ या वर्षी. Frog jump. Frog jump.
Frog jump.
तर मित्रांनो बघू शकता संस्कार लहानपणी किती छान दिसत होता, तर किती क्यूट दिसत होता ना संस्कार लहानपणी. तर मित्रांनो कोण कोण शेगावला गेलेले आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
मित्रांनो आता सगळे काही आमचं झालेले आहे यावरनं. तर आता हे सगळे कागदपत्र काढलेले, आता हे चांगले व्यवस्थित ठेवून द्यायचे सेफ जागेवर. आणि हे बघू शकता आता इथं पेटी इथं ठेवलेली आहे. आता या पेटीला धुवून काढायचं आहे, मस्त साफ करायची आहे पेटी. कशामध्ये
सुटकेस मध्ये
तर आता ठेवायची आहे ते सुट ते ते फुटलेली आहे मामा ती सुटकेस.
फुटलेली. मग ते कागदपत्राला काय होत त्याला?
हा
ते त्यात थोडी काही पाणी ठेवायचं.
खालची पण चांगली आहे. तर मित्रांनो ही आहे सुटकेस, या सुटकेसमध्ये ठेवायचं आहे. देवाचं घर जास्त नव्हतं आलं ब्लॉगमध्ये, आता पूर्ण येऊन गेलं.
पायाच्यावर किती खाताना
तर मित्रांनो बघू शकता या सुटकेसवर घरात ठेवूनही किती धूळ बसलेली आहे. तर
तर मित्रांनो म्हणजे ना असे उन्हाळ्याच्या वेळेस धूळ घरात येते, त्याच्यामुळे इकडे एवढी सगळी धूळ साचली.
ते फडा आणले
कुठे मामा फडा?
ते तिथं आहे की
तर आता ही फड्याने झटकून काढायची. तर बघा मित्रांनो आज सुद्धा आम्हाला शेतामध्ये जायचं आहे आणि आभाळ सुद्धा आलेला आहे. तर बघा मित्रांनो आभाळ सुद्धा आलेला आहे, जास्त नाही आलं.
असं ते नाही इथं फुटलेली ती इथं फुटलेली आहे ना.
हा हे बघ, हे बघा मित्रांनो इथं फुटलेली आहे.
बाप एवढी फुटलेली.
हम्म मी चले गावाला घेऊन तिला. पहिल्याने अशी घेऊन जात होती.
कशी?
पकड ना, मी दाखवते. तर तर मित्रांनो अशी घेऊन जायची नाही, हिरोईन असंच जात होत्या पहिल्यांदा.
तो हातात ना.
जा रही हूँ मैं घर छोड़ के.
पैसे राहत होते पहिले ना तशा बॅग मध्ये. काय तुझा ड्रेस?
हे माझा ड्रेसला लागलं, सगळी धूळ लागली,
थांब असं की हा बघ आता.
सगळी धूळ लागली.
आणखी थंबनेलला टाकायला.
इतने बडे पैसे त्या जुदाई पिक्चर मध्ये त्या हिरोईननी एवढे एवढी बॅग भरून पैसे दिले होते.
बाप किती होते ते? किती पैसे मागितले होते ना? तो पाहिला होता पिक्चर?
दोन करोड तेवढंच माहिती, पाहिला नाही जास्त पण माहिती.
दोन करोडच होते बहुतेक.
तर हा तर मित्र तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल तर तुम्ही सांगा त्या हिरोईनना किती पैसे मागितले होते, म्हणजे श्रीदेवींनी त्या हिरोईनला किती पैसे मागितले होते.
काही चुकलं असेल तर तुम्ही सांगा. दुसरी कोणती होती?
आणि दुसरी कोणती होती ती सुद्धा कमेंटमध्ये सांगा, ते मला नाही माहिती.
दुसरी हिरो नाही माहित तुला?
नाही हा
श्रीदेवी आणि ती दुसरी
नाव नाही माहिती, बघितलेलं आहे तिला, बघितलं तर सगळ्यांनीच.
पहा हिला नाव सुद्धा माहित नाही आणि लोक म्हणत असन की ही व्हिडिओ बनवती म्हणजे हिला सगळं माहिती.
नाही आहे मला सगळं माहिती, पण ती हिरोईन म्हणजे नाव आठवण नाही मला.
तर तसं काही नाही. व्हिडिओ
काय कपूर, जान्हवी कपूर
जान्हवी कपूर, जान्हवी कपूर अजून एका हिरोईनचं नाव नाही.
नाही, जान्हवी कपूर तर श्रीदेवीची मुलगी आहे ना मग.
उर्मिला,
हा उर्मिला, ती पण.
दुसरी उर्मिला. पहा हिला नाव पण माहित नाही अजून. नुसतं हिंदी.
मित्रांनो खरंच हिरोईनची नावं काही आम्हाला माहिती नाही, आम्ही नुसतं रील्स बनवतो आणि आणि आम्ही शाळेत जातो, आम्हाला काय माहिती कोणती हिरोईन कशी काय नाव आहे. तर फक्त जे ऐकलेलं आहे
तात्पुरते दहा पंधरा सेकंदापुरते गाणे पाठ करायचे आहे.
हां, आम्हाला नुसतं रील्स पुरता दहा पंधरा सेकंदाचे गाणे लिपसिंग करायची, पाठ करायची. तर चला मित्रांनो, तर आता परत आता उद्याचा ब्लॉग बनवू. भरतला जायचं आहे उद्या शाळेमध्ये.
नाही, उद्या नाही जायचं, सोमवारी.
आणि आणि कधी जायचं मग? सोमवार जायचं म्हणजे आहे मग आणि टाईम म्हणजे परवा दिवशी. तर मित्रांनो उद्या मग चिवडा वगैरे बनवणं लागेल तुला. तर उद्या बनवायचा आहे भरतला शाळेत जाण्यासाठी चिवडा. तो म्हणजे हॉस्टेलला जाईल, मग त्याला भूक लागली तर मग चिवडा सुद्धा खायला भेटेल. असं त्याला भूक लागली की लगेच दुकानामध्ये जायचा, मस्त भेळचा पुडा घेऊन यायचा आणि खायचा.
बिस्किट खाल्लं त्याच्यात संस्कारला बिस्किट आणले दुकानात.
कोणतं बिस्किट आणलेलं बघ, तू पण नसून दिसला आणि मी सुद्धा नसून दिसले असे अभ्यास करताना, पण संस्कार दरवेळेस दिसला असन. हो ना संको? कोणतं हँडरायटिंग करायला?
मराठी मराठी
हा मराठीचे हँडरायटिंग करायला. तर मित्रांनो बघा संस्कार आता जास्त अभ्यासाला लागला. हो ना संको? हो ना? हा कधी घेतला कॉम्पस?
असा काही
असं काही बघू दे ना, त्यामध्ये सामान दाखव कसा ठेवतो तो कॉम्पस.
काही नाही.
हम्म. माझ्याकडे कॉम्पास होता ना, तर मी असं म्हणजे ते खाली राहायचं मित्रांनो, तर मी त्याच्यामध्ये मस्त वहीचं पेज फाडायचे आणि त्याच्यामध्ये अं, नंतर मग टाकून द्यायचे आणि नंतर त्याच्यामध्ये पेन ते ठेवायचे.
अबा इकडे बाय शिवांजली, इकडे बाय. बाय शिवांजली, शिवांजली, पेन बी आपल्या पेनाच्या बॉक्समधून घेतली.
वाव, पेनाच्या बॉक्समध्ये किती मस्त आहे.
चार आणले ते. आ एक हरला, एकच आणला,
छान आणले, चोरून घेतला काय? हा हा भरत कन भरत तुझ्या याच्यातून चोरून घेतला ना त्याने, तुझ्या बॉक्समधून चोरून घेतला ना?
एकच घेतला. बॉल खाली. संस्कारला बॉल आणला होता.
बॉल आणला होता कुठून? तर मित्रांनो आता आम्हाला जायचं आहे शेतामध्ये, तर सगळं काही लवकर लवकर आवरणं लागन. आणि तर चला मित्रांनो, आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. Tata, bye bye.